मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महिला संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते या मेळाव्याला भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती त्याचबरोबर आमदार समाधान अवताडे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुप्रिया अजित जगताप अंजलीताई अवताडे अजित जगताप यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार नेते व पदाधिकारी मंचावर उपस्थित होते मंगळवेड्याच्या विकासासाठी आमदार समाधान अवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठा निधी आणलाय यापुढेही सरकारच्या माध्यमातून मंगळवेड्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मंगळवेढा नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असणं गरजेचं आहे महिलांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक योजना सुरू केल्या आहेत महिलांना सन्मान देण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केले आहे त्यामुळं आपण भारतीय जनता पार्टीसोबत राहिलं पाहिजे असं आवाहन आमदार चित्राताई वाघ यांनी केलं आहे माझ्या मैत्रिणींनो देवाभाऊच्या लाडक्या बहिणींना आज खरं तुमच्याशी बोलताना मला मनापासून आनंद होतो जेव्हा महिलांना बोलायला येते त्यांना भेटायला येते त्यावेळेला त्यांचे चेहरे बघून मी समजू शकते की काय अडचण आहे आणि आज मला इथे सगळे समाधान दादाच्या या मतदारसंघात सगळ्या समाधानी अशा बहिणी मला दिसत आणि त्याचाही मनापासूनचा आनंद आहे आज मला एक छान गाणं म्हणावं असं वाटतंय तुम्ही म्हणाल माझ्यासोबत म्हणाल का बघ मागच्या अग मागच्या मागच्या इकडच्या मधल्या सगळ्या जेवण ठेवलंय तिकडे पण ते भजी करण्याचा वास आला की मग पोटातली भूक चालवायला लागते त्यामुळे मैत्रिणीनो हो। आज मी तुमच्याशी बोलायला आली आहे भाषण करायला नाही तुम्ही बोलाल ना सगळ्या माझ्यासोबत बोला ना ग आवाज आवाज नाही आला बोला ना चला आपण गाणं म्हणूया गाणं आपलं गाणं आहे बाईपणाचं आणि गाणं आहे ताईपणाचं जन्म भाई चा, भाई चा, तुम జన్మ మాజన్మీలా మేస छोटीशी लेकरू असतं दूर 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 दूर, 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 दूर धावते शाळेत जाते स्वतःच्या पायावर उभी राहते लग्नाच्या बोल्यावर चढते आईला सोडून सासरी जाते हे सगळं इतकं पटपट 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 होत की काल बघितलेली छोटीशी लेख आज केवढी मोठी होते हे सगळं त्या गाण्यामध्ये आणि तेच आपलं जीवन आहे आणि मैत्रिणी अशाच मुलींना या महिला शक्तीला या मातृशक्तीला सशक्त करायचं त्यांना ताकद द्यायचं काम सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी केलं असेल ना त्यांचं नाव आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना कधी विसरू नका कारण ते नसते तर आपण नसते ते तर सुप्रिया तू सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उभी नसती कारण बायांना तर काय अधिकारच नव्हता <laughs> <laughs> आणि मग त्या महामानवाने त्या वेळेला विचार केला की या पन्नास टक्के जितके बाबा आहेत तितके आहेत या पन्नास टक्के महिलांना ताकद दिली पाहिजे त्यांना मतदानाचा अधिकार दिला पाहिजे त्यांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे आपल्या या महिलांच्या जातीवरती फार मोठे उपकार केले आणि म्हणून आज आपल्याला सगळे विचारतात आज आपण सगळ्या ठिकाणी उभं राहू शकतो मी आमदार आहे सुप्रिया उद्या नगराध्यक्ष होणार आहे या मागच्या सगळ्या आपल्या भगिनी या नगरसेविका होणार आहे आणि ही मातृशक्ती त्यांनी ओळखली हो मतदानाचा अधिकार दिला आपण आपली आई आपली आजी वर्षानुवर्ष मतदान करत राहिलो हो। पण आपल्यासाठी कोणी विचार नाही केला आपले मत घेतली आपल्या मतांवरती सरकार आली लोकांना निवडून आपण दिलं लेकिन हमारे बारे में तो कितीने सोसाय नाही की या पन्नास टक्के महिलांची सुद्धा काही गरज आहे आणि मग केला तो दोन साली त्यांचं नाव आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी माझ्या बहिणी तुम्ही आठवा ज्या वेळेला मोदीजी प्रधानमंत्री झाले त्यांनी सगळ्यात पहिलं काम काय केलं तुम्ही आठवा तुमच्या लहानपणी कुठे जात होता टॉयलेटला तुम्ही कुठे जात होता सर अगं जात होता का नाही जात होता आणि कुठे जात होता रस्त्यावर शेतात जायच्या का नाही मागच्या जायच्या मागच्या आणि मधल्या पुढच्या लोटे घेऊन आपल्या जायचं गाडी आली का गाडी गेली का सगळ्यांनी आता आपल्या पोळी जातात का रस्त्यावर अगं जातात का मागच्यांना उशीर सोडणार आहे जेव्हा काय बोलतच नाही आपल्या पोळी जातात का रस्त्यावर शेतात जातात का आणि कुठं जातात टॉयलेटला जातात पहिल्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि ते म्हणाले घरची इज्जत कोण असते बाई का को बाबा कोण असते ग आपण आपण घरची इज्जत असतो आणि म्हणून त्यांनी सांगितलं समाधान दादा तुमच्या घरची इज्जत ही फक्त तुमच्या घरची नाही माझ्या देशाची इज्जत आहे आणि माझ्या देशाची इज्जत बाहेर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे आणि मग त्यांनी काम केलं गावागावात माझ्या हे करणारा पहिले प्रधानमंत्री आपले मोदीजी मैत्रिणींना शंभर योजना आपल्यासाठी केल्या असतील देशामध्ये त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना या फक्त आणि फक्त महिला आज जर मी सांगत बसले तर इथं दिवस कमी पडेल पण त्याच्यातल्या निवडून तुम्हाला मी सांगणार आहे आता या ठिकाणी मोबाईल आहे का प्रत्येकीच्या आता आता मोबाईल आहे का मोबाईल आहे का मोबाईल आहे का काढा मोबाईल काढा बरं पटापट एक नंबर सांगते तो सेव्ह करून ठेवा कुठला नंबर आहे एकशे बारा कुठला एकशे आता बोला की जोरा मला पण जेवायचं आहे पण माझा आवाज येतो तुमचा आवाज येत नाहीये कुठला नंबर मधल्या कुठला गे थांबा जरा पुढच्या न बोल बदल्या सांगा कुठला नंबर आणि मागच्या हा नंबर तुमच्यासाठी आपल्या देवा भाऊने दिलाय तो नंबर सेव्ह करून ठेवा हा नंबर तुम्ही कुठेही असाल ठाण्याला असाल पुण्याला असाल सोलापूरला असाल मुंबईला असाल नागपूरला असाल गडचिरोलीला असाल का अजून कुठे असाल तुम्हाला असं वाटलं मला भीती वाटते मी एकटी माझा कोण पाठलाग करतोय काय हराम होताय कुठला नंबर डायल करायचा कुठला नंबर लेकिंग द्याल ना तुमच्या शेजारच्या तर मी तुम्हाला एक योजना सांगत रात्री अपरात्री फोन येतात फोन काय येतात ती ताई तिथे रडून रडून सांगत असते ती सांगते ताई नवऱ्याने मारले मला मारलं पोरांना मारलं घराच्या बाहेर काढलं का म्हणलं काय झालं नाही म्हटली दारू आणि खूप मारले म्हणाला मी माझ्या घरातून बाहेर म्हटलं कुठे तू आता म्हणते मी घराच्या बाहेर बसले मी कुठे जाणार मग तिला मी सांगते तुझा नंबर डायल करायचा मी म्हंटल पोलीस दादा येणार आम्ही पण पोलिसांना सांगतो जरा आमच्या दाजीला सरळ करा आणि आमच्या बहिणीला सांगाय ती तर आता मोदीजी ती काय ठरवलंय माहिती का तुम्हाला सांगू गुड न्यूज आहे मोदीजी म्हणले आता घर बाबाच्या नाही ताईच्या नावावर होणार आहे मी म्हणते कुणाच्या वाटेला असं येऊ नये पण मला तुम्हाला हे सांगायचे की तुम्हाला मुख्य प्रवाहात आणायचं काम हे मोदीजी करताय आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपला देवा भाऊ त्या ठिकाणी काम करतोय आपला लाडका देवा भाऊ आपला लाडका समाधान भाऊ हे सगळं तुम्हाला तुमचे भावंड आहे सगळ्यात आवडती एक योजना आहे काय नाव कुठली लाडकी बैठकी लाडकी बहिणी योजना अरे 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 एवढ्या बायांचा एवढ्या बहिणींचा भाव आता वाढले नाही नवरा पण जरा गुरगुरायला लागला तर आम्ही दादा काय सांगतो गुरगुरायचं काम नाही माझा भाऊ कोणी माहिती तुम्हाला आणि हे लाडक्या बहिणींचे पैसे बंद करा म्हणून काही दोडके भाऊ दोडक्या बहिणी या गेल्या होत्या कोर्टात आणि त्यांनी सांगितलं ला? की लाडकी बहीण योजना बंद करा करायची का बंद हो काय मागच्या ना बंद करायची वाटते आणि मग मधल्या ना आणि पुढच्या ना लाडकी बहीण योजना जोपर्यंत आपला देवा भाऊ आहे तोपर्यंत कोणी बंद करू शकत नाही मैत्रिणीमुळे लाडकी बहीण हो योजना दर महिन्याला पंधराशे रुपये माझ्या ताईच्या खात्यात जातात अरे बँकेच्या बाजूने जायला आम्ही घाबरायचो घाबरायचो का नाही काय संबंध होता आपला आणि बँकेचा खात्यात नाही पैसे टाकील कोण फोन जाणार तिकडे पण आता आता नऊ दहा तारीख आली की आम्ही आपले फोन चेक करतो समाधान दादा तुला आला का मॅसेज तुला आला का ग मेसेज आणि जर का मेसेज हिला आला आणि मला नाही आला मग नवऱ्याच काही खरंच नाही काय बोललं मेसेज आला नाही कुठं कटकट चालू आहे आज सगळ्या महिला या देवा भाऊच्या लाडक्या बहिणीचा मेसेज बघत असतात दीड हजार रुपयामध्ये बंगला नाही बांधत पण ते दीड हजार रुपये आज माझ्या हक्काचे आहेत जे मला दर महिन्याला मिळतात कधीतरी संसाराच्या पैसे बाजूला टाकतो ते संसाराचे संसारात ओढा कावऱ्या कधी शंभर रुपये मागायचे तर नवरा म्हणायचा आज नाही उद्या देतो उद्या नाही परवा देतो कशाला लागतात तुला पैसे आता शेवट शेवट नवरा विचारतो काय आहेत का तुझ्या बँकेत आहेत ताकद देवा भावने दिली समाधान दादा आणि म्हणून पार्टीच्या मागे तापतीने उभ्या आहोत आणि उभ्या राहणार हे मी यांच्या वतीने तुम्हाला सांगते मी नेहमी सगळ्यांना सांगते बायका प्रचंड हुशार असतात बरोबर आहे जरी समाधान दादा आमदार असला तरी घरची मंत्री कोण आहे दादाच घरात काय चालतं का बरं आपल्या घरात पण आपल्या शिवाय कुणाचं काय चालत का आम्हाला देवाने सहावा तिसरा डोळा दिलाय तिसरा आहे का नाही ग का नाही आम्हाला एक्स्ट्रा चे अक्कल आहे बघायच मी सगळ्या आमच्या नेत्यांना सांगते बघा पांढरे पांढरे बसले यांना म्हणते आमच्या बहिल्यांनी तुमचे कपडे चोळून धुतले नाही तर तुम्हाला कोण रामराम करणार नाही आणि मग आम्हाला शक्ती आहे काय चांगलं काय वाईट हे जाणून घ्यायची आम्हाला शक्ती आहे दादा तुम्हाला तेवढच दिसतं जे समोर आहे आम्हाला त्याच्या पलीकडच दिसत दिसत का नाही खरं भविष्याचा भेद घेता येतो हे परमेश्वराने दिलाय आम्हाला तुम्हाला तेवढंच ऐकायला येतं जे आम्ही बोलतो आम्हाला चार घराच्या काय ऐकायला ऐका नाही घरामध्ये जर नवरा कुणाला घेऊन आला आणि जर तो आम्हाला पटला नाही तर आम्ही सांगतो पुढच्या वेळेला यांना घेऊन येऊ नका ही ताकद परमेश्वराने आणि म्हणून आमच्या घरासाठी आमच्या संसारासाठी चांगलं काय वाईट काय हे आम्हाला फार चांगलं कळत आणि म्हणून दादा जे आमच्यासाठी करतात आम्ही त्यांच्या बरोबर उभ्या राहतो का नाही ग आता तर आम्हाला पन्नास टक्के एसटी सूट पण दिली जाता का नाही ग माहेर जाता का नाही जा? टी ते जाता का नाही मागच्या खंड झाल्यासाठी जाता का नाही जात जाता का नाही हो आणि पुढच्या आधी आम्ही नवऱ्याच्या मागे पण येते लग्नाला चला मी येते बाजाराला नवरा म्हणायचा नको पैसे लागतात आता आम्ही नवऱ्याला सांगतो तुम्ही घरात बसा तुमच्या एका तिकिटात मी जाईल पण आणि येईल पण एवढी आमच्या आणि दादा अर्ध्या तिकिटाचा नाही विषय आत्मविश्वास वाढवण्याचा आहे कि मी एकटी जाऊ शकते सोलापूर पर्यंत मी एकटी जाऊ शकते कोल्हापूर पर्यंत त्याच्यामुळे फक्त अर्ध तिकीट नाही त्याच्यासोबत आत्मविश्वास सुद्धा आमच्या आम्हाला दिलाय हे आम्ही बहिणी कधीच विसरणार नाही आणि माझ्या सारख्या बहिणी मला तुम्हाला सांगायचं फक्त आपणच नाही आपल्या लेकींच्या मागे सुद्धा त्यांचा देवा मामा घट्टपणे खंबीरपणे उभा आहे आपल्या भी उशारे इंजिनियर व्हायचं डॉक्टर व्हायचं पण सगळ्यासाठी पैसे लागतात फी भरायला पैसे लागतात पण देवा मामा ने सांगितलंय आता माझ्या सा सगळ्या भाचा या इंजिनियर पण होतील डॉक्टर पण होतील आणि त्यांच्या उच्च शिक्षणाचा खर्च त्यांचा देवा मामा आणि महाराष्ट्राच्या सरकार करणार आहे असा आपला देवा भाऊ जो आपल्यासाठी झटतो त्याच्यासाठी आपण भरायला पाहिजे मिजाचा उल्लेख केला समाधान दादाचा समाधान नावातच समाधान आहे आणि त्याच्यामुळे आमदार झाल्यानंतर त्यांनी त्यांनी काय काय केली सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलं त्यामुळे सांगित समोरची लोक हात जोडून येतील आम्हाला मतदान द्या मला लाडक्या बहिणींना सांगायचे हे तेच लोक आहेत जे लाडकी बहीण बंद करायला कोर्टात गेले होते हे लक्षात ठेवा पुन्हा ज्यांनी आपल्या त्यांच्या डोक्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना बंद करायची आहे अशांच्या सोबत तुम्ही उभे राहणार का हे विचारायला आणि हे सांगायला मी आज या ठिकाणी आली आहे पुन्हा त्यांना मतदान करत ज्या आपल्याला आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करायला कोर्टात गेलेली लोक आहेत ही त्यामुळे त्यांच्यावरती कधी विश्वास ठेवू नका हे सांगायला मैत्रिणी तुम्ही आली आहे मार्गशीर्षचा महिना आहे व्रत आपण करतो महालक्ष्मी कशावर बसते ना नमस्कार आणि कमळ आहे समृद्धीच प्रतीक कमळ आहे समाधानाच प्रतीक आणि समाधाला उतरले तुमच्या समोर बसलेला आहे तुमचा लाडका सखा आणि पक्का भाऊ जो तुमच्या शिपाचे आणि शिपास तुमचे सोबत आहे कोण काही सांगेल हमारा मतदान करन समाधान दादा आम्हालाच मतदान करणार आहे अंजली ताईंनी सांग सांगितलं जर तुम्हाला तर झालं नसत <laughs> आम्हाला कमळावर विश्वास आहे आम्हाला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आम्हाला आमच्या देवा भाऊवर विश्वास आहे आम्हाला आमच्या समाधान दादावरती विश्वास आहे हेच मला आजच्या या सभेत नक्की सांगायचं आज सुजाता सारखी सुप्रिया सुजाता उर्फ सुप्रिया सारखी एक चांगली तेज तक्रार अशी नगराध्यक्ष दिली आहे नगराध्यक्षाची निवडणूक काय असते नगराध्यक्ष निवडणूक म्हणजे माझं शहर कसं चांगलं असलं पाहिजे रस्ते कसे असले पाहिजे पाणी कसं मिळालं पाहिजे टॉयलेट कसं झालं पाहिजे कचऱ्याचं व्यवस्थापन कसं झालं पाहिजे माझ्या शहरामध्ये चांगल्या योजना कशा आल्या पाहिजे आणि आपला विकास पुरुष आहे लक्षात ठेवा आणि आतापर्यंत समाधान दादाला देवा भाऊने काहीच आणि कधीच कमी पडू दिलं नाही हे याच्यासाठी झालंय साक्षीदार आहे आवडता आमदार आपला समाधान दादा आहे त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय दिदीची कमतरता पडणार नाही काळजी करू नका या त्या मंगळवे बदलायचं काम आणखी चांगल्या पद्धतीने करायचं काम हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे मैत्रिणीतून जाता जाता शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगते इलेक्शन आलंय आता मी सगळीकडे मंत्र सांगते तुम्हालाही सांगते इलेक्शन आलंय आमचे दाजी आमचे भाऊ तुम्हाला सांगतील रात्री जेवण करू नको समजून जा जेवायला गेले जाऊ द्या त्यांना पण जेवण करून आल्यानंतर एकच मंत्र सांगायचंय सांगाल का त्यांना सांगायचंय खा तुनाचं पण मटन पण ताप कमळाच पटन आपल्याकडे चार पण कोणी त्यामुळे नवरा आला का त्याला हे सांगायचं काय सांगायचं खा कुणाचं पण मटक पण ताप सकाळी चहायला जाल परत मंत्र चालू काय का मा करायला काय सांगत हा पण बटा पण आवाजच नाही पण दा कुणाचं बटन हे सांगाल नाही त्याच्यामुळे जरी असेल नवऱ्याच्या डोक्यात मटण तरी तो दाबील तिकडे जाऊन कमळाच आणि घड्याळाच बटार एवढं लक्षात ठेवा आपली निवडणूक एकवीस तारखेला एकवीस वीस तारखेला निवडणूक कधी आहे वीस तारखेला निवडणूक आहे किती तारखेला किती तारखेला मंत्र कधीपर्यंत पर्यंत जपायचं आहे वीस आधीची वेळ अशी होती नवरा निघताना सांगायचा याच्यावर

प्रतीक्षा मेटकरी वेताळा भगत अश्विनी मुरडे समाधान हेंबाळे अरुणा कवतोडे विजया भुंगे चंद्रकांत भुले मोहम्मद उर्फा अहमद मुलाणी संध्या कोंडुबैरी मनीषा मेटकरी गौरीशंकर बुडकुल शशिकला बुद्गल महादेव जाधव सोमनाथजी हुशारे सावित्रीताई कोंडुबैरी तरंगम दारुवाले पांडुरंग नाईकवडी प्रवीण खवतोडे आणि गुलनास काझी या सगळ्यांना सुद्धा वारी भरगम मतदाराने निवडून जायचं आपण निवडून ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या